हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनमताईचं का झालं आताच पाणी पिली, जेवण केलं. दुपारी आता काय केलं होतं? भात केलता, मसाले भात पियानीच केला होता. पण जेवणाचा व्हिडिओ काय नाही, नाही मला जेवणाचा व्हिडिओच टाकू वाटत नाही भाऊ बहिणीनं. म्हणजे जेवणाचा व्हिडिओ टाकते मी, टाकू वाटत्यात, पण काय होतं काय काय टायमाला मी जेवण आहे ना बनवत नाही, पियाच बनवती. आणि त्याच्यामुळं मग पिया काय करते म्हणजे असं जी ते आपापल्या पद्धतीने जेवण करतं ना, त्याच्यामुळं मग मी एकटी बी नाही जेवणाचा व्हिडिओ टाकत. आता आज मस्त सगळी जेवली बरं का, पण जी ती आपापल्या पद्धतीनं जेवतय, कधी एकत्र कधी असं काय होतं पुरीला भुका लागते त्याच्यामुळं पुरी बी जेवत्यात, मग मी नाही काय म्हणत. तर चला काल पण काय व्हिडिओ टाकला नाही मी, आणि एवढ्या ह्याच्यात काय माझा व्हिडिओ येत नाही.
ए पिलो, ही जाणून घे बरं इकडची.
आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई व्हिडिओ टाकत नाही, त्या व्हिडिओ टाकत नाही.
आके.
नाही टाकत भाऊ बहिणींना, असतंय घरचा डोक्याला ताण. आता कसं आहे घर परपंच सांभाळायचा सगळा, त्याच्यामुळं लय डोक्याला टेन्शन. मस्त वाटतंय सुखा समाधानाने जगावं, कुणाच्या तरी जीवावर बसून खावं, पण खाता कुणाच्या, आपल्यालाच घालाय,
ए नको सांगू, ए नको सांगू मला. बस कर तुझं.
आपल्यालाच करावं लागतंय.
नवऱ्याच्या जीवा मला माहिती आहे ना कोणाच्या जीवा म्हणते तू.
मग कुणाच्या जीवावर, मग कुणाच्या जीवावर खायचं?
होय.
बरं आला होता पाय कापड बांधून तिकडं, उगा डोकं खायला ग बसावं.
काय लाकडं ना. काय बाय बोलून देत नाही. जीव दमून गेलाय माझा मुरुंबा उकरू उकरू तू माझ्या समोर काय तसं म्हणू नको तू.
हो का? अगं बरं मुरुम उकरलेलं किती पैसा आणलं दाखवा बरं मला द्या.
किती पैसा आणला म्हणजे पैसा वाचतोय इथं बघ ना जाऊन किती मुरुम उकारलाय, भरलं ना करतात ते अख्खं तिकडचं.
का म्हणलं माझं पिझं गरदाड भरलं म्हणतात, बघितलं का? म्हणलं माझं पिझं गरदाड भरलं का काय? हा अहो लय डाग
नका मी आराम सकट घ्याय ना अजिबात. आणि तुला आराम पाहिजे, तुला आयतं पाहिजे, बंगल्यावर बसून पाहिजे
म्हणजे
म्हणजे काय?
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय का नीट?
तू हिडो फिडो पार बंद केलं ना, इकडे लोड आला ना माझ्यावर एकदम.
आणि मग व्हिडिओ बंद केलं म्हणजे काढायचं, कमवायचे तुम्ही नोटा.
कामाचं काढायचं ना.
हा मग काढायचं ना तुम्ही इडीवन कमवायच्या नोटा, मला कशाला सांगता? उगा डोकं खायचं काम नाही करायचं माझं तसलं. येडीव येडीव का म्हणून काढू मी? काय गरज चालली? कुणाला सांभाळायचंय मला? मला बी सुखाचं जीवन जगू वाटतंयच ना. बस ती तुम्हाला घालत म्हणजे आयत खाचाल दोन दोन हातानी. उठलं की भुका लागते ते. विचार केला का कवा माझा, ही दुखतंय का ती दुखतंय? हा आणि कवा दवाखान्यात घेऊन नेऊन टणाकला आणि येडीव काढ ना, येडीव येडीव काढ ना, देती सगळी कुंडात पैसे कमवून म्हणजे गोड वाटल.
काय विचार करायचा? जा की दवाखान्यात, जा ना, जा ना दवाखान्यात. रस्ता आहे ते असा इकडून निघाला दवाखान्यातच सांगते आम्हाला 100 टक्का. ज्यावेळेस आम्ही चल म्हणेन त्यावेळेस यायचं नाही.
कुठल्या नोटा घेऊन तुम्ही माझ्या मलाच म्हणचाल कर का म्हण घे नोटा आणि चल दवाखान्यात.
आणि मग
हा मग कसला कुठं नशीब दडलं होतं, असला नवरा भेटला कुणास ठाव डोक्याला ताण बाया.
अरे आवाज करू नको जास्त, बोंबलू नको, चल हो तिकडं
कुठं आमचं नशीब कुठं दडलं होतं ते दडू बाया भाऊ बहिणीनो खरंच.
चल बसतोय आता जरा आराम करू दे. सकाळ धरून मुरून उचलला उभं माया पुढे बडबड नको करू, नाही तर बघ मग काय करताल म्हणजे.
काय करचाल? हा उगा माझं टाळकं फिरवायचं काम करायचं नाही सांगून ठेवते. हा काय करचाल?
बघतोय किती दिवस झालं पार इकडे पहाळ महाळ.
आज झाले हाड ती खाणं बोकडाचं आणि अंग लाकडाचं आहे, आम्हाला काय करायचंय? आणि आई
अरे थरकत्यात थरकत्यात आहे. बावन बहीण बघितलं तुम्ही बांधकाम केलं मी, हा 5000 रुपये वाचवलं, 5000 रुपये बायकोच.
अहो मी दिलंच नसतं ना 5000, मी दिलंच नसतं 5000.
हा
मी बी मस्तीत हे केलं होतं, मी तर काय म्हणतात कॉन्ट्रॅक्ट तर मीच करून दिलं होतं तिथलं, मीच उभा केलं ते.
त्या मिस्त्रीच्या हाताखाली ह्यो राहिला ह्यो माणूस, रोजंदारीने पैसे गेला असतं इथं.
मग काय इलेक्शनला उभा राहिला वे छत्ताडा ठोकू ठोकू, काय इलेक्शनला उभा राहिला काय म्हणलं छत्ताडा ठोकू ठोकू सांगा मी येणार येणार.
हिला हे कळतच नाही वय जाऊ नेमकं, हिला ती नाही कळत होय नेमकं. उन्हातानाच तिथं मुरुम मी आता उकरतोय, आखा मुरुम गारगाड भरलं तिकडे, तवा नाही आली बघायला.
बघती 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 एवढं एवढं उकारताय की येऊन बसतंय, एवढं एवढं उकारताय की येऊन बसतंय, बघती.
उगा जाऊ दे जाऊ दे म्हणतो मी, काय बोलत नाही, नको तोंडाला लागाय, माझं तोंड दिसतं कवा बघावं तवा.
अव अक नानती म्हण नानती, जर डोक्यात जर घेतलं ना, डोक्यात जर घेतलं ना,
अरे जाणार ना रे तिकडे जा, नको माझ्यापाशी नांदून फिरून काय नको तिकडे जा, आवाज नको नको करू इथं मला झोपायचे आता मला इथं, माझं डोकं चक्कर नको करू जा.
डोक्यात जर घेतलं ना लय अवघड होऊन बसल म्हणलं. बायको जर नाही ना राहिली तर बायकोची किंमत काय असते ही लय लवकर कळत.
काय नाही आता परपंच झाला की लेकर बळ झाल्या तर आता काय मला
हा गिळायला नाही लागत होय, 10 टाइम लागतंय की गिळायला, कोण घालायचंय करून?
माझी लेख आहे, मला साळत नाही लावा तिकडे, मी इथं ठेवणार आहे साळा रोज माझी लेख इथं करून घालणार.
हा हा तीच म्हणलं लेक घालेल वय करून किती दिवस घालल,
तुला वाटेल तुझी गरज नाही मला, जा.
किती दिवस घालेल लेक करून? कसलं बाई, कसली कसली माणसं बाई भेटते ती खरंच, देव जाण बाई असले. मी तर म्हणते खरंच लय वाईट, मी तर लय ही केलं असल्या बरं परपंच करण्यापेक्षा बिगर लग्नाची राहिली असती ती लय चांगलं झालं असतं. खाऊ खाताड सत्यानाश.
कुठून बुद्ध्या सुचली काय माहिती तिकडे यायची.
मग मी काय पाय कापडे बांधून आला होता, मी बोलावलं होतं काय फोन करून, कुठून विद्या सुचली का मी आली होती का इकडं? आणि उलिसा बोलाय गेले कसं झोमतया.
हा ती चुकतय, ती चुकतय ना मेन. तू नव्हती आली, आम्ही चालतो बघा तिकडे चलत.
बरा आला बाबा चलत आणि घेतलं आमचं काय म्हणतात का नाही केलं आमचं जिंदगीचं रायरट.
काय जिंदगीचं राहिलं केलं मोठा एवढा मोठा बागला बांधला, तीन लेकी येत, आईच्या आरामात बसून खाती आणि काय तुला रे?
मग कसा कसला माणूस म्हणावं लागल, एवढा मोठा बंगला बांधलेला दाखवतोय. बंगला बंगला बांधला किती नेट पडलं बाई, त्रास झालं बंगला बांधायला, सोपा त्रास झालाय का?
काय बोलायला शब्द.
जा बरं तिकडे झोप जा पळ.
माझं घर आहे, काय मला कुणी उठवायची इथून गरज नाही.
माझा बी अधिकार आहे मग.
कशाचा अधिकार?
मग एवढं का कष्ट केलंय सगळं काय केलंय मी, कशाचा अधिकार आहे म्हणजे?
नाही, कशाचा अधिकार आहे? अधिकार कशाचा आहे? हा
ही मनगटा मनगटा दुखायला लागली ना. आता भावानं बरं एवढं कष्ट केलं ती सगळं शेडचं खर्च काय करून उद्या उद्या म्हणेन ही मला की माझं आहे माझं आहे.
हाय का काम करायची माहिती? हा आणि माझंच आहे, मीच आणून त्याच्यात सामान सुमान मीच आणलंय.
बघा बघा आता बघा ती विचार करा तुम्ही आता.
हा जी नवऱ्याचं जे काम असतं ना ते बायकोला करावं लागतं.
दाजी कष्ट करायला रातून दिवस दाजी कष्ट करायला आणि ही उद्या लगेच म्हणणार म्या केलंय माझं आहे.
मग गिळायला नाही लागत होय दाजीला, 10 टाइम लागतंय की गिळायला,
ए भाकरीवाली मला ठेवते काय कामाला चाललं तर मी माझं दुसरीकडे कामाला.
गिळायला 10 टाइम लागतंय की 10 टाइम.
भाकरीवाली जर काम करून घ्या का करायचं करणार नाही दाजी काम. हा हा आला निघा ना ते आई बाप्पा नको सांगू मला काय रस्त नाही काय मला मला काय माझा जोडदार नाही का कोण नाही का भाऊ बहिणी बघायला माझ्या चट मला कोणी आधार देईन आणि कोणी बी काय मला कामाला ठेवून तिकडे काय करत जा जा निघून जे जे निघा
करू नका, चला हला निघा, जा आई बापाच्या तिथं जाऊन राहा, पळा. मग रस्ता जा, झेंडा घ्या आणि अहो कुणाची वाट बघता, निघा की जा जा निघा निघा, कुणाची वाट बघताय? आणि तोंड वाकडं केलं तर जिभत धरून वडील
जी बाई तू
असं जर केलं तर जिभत असा फिरगुळा टाकीन जिभेला.
चला हे बाबा बहीण आपण ही काय माणूस येतात उठणार नाही आणि डोक्याला ताप करतो माणूस.
माणूस म्हणजे माझं घर आहे आणि मी का उठू,
ए जा तुझं घर आहे लोटांग घे काय कर जा.
मी का उठीन? माझं घर आहे, मी काय बी करेन, मला कोण इथं उठवणार? पण कुणाची एवढी हिंमत की मला उठवणार? एवढी हिंमत आहे का मला उठवाय यावं लागतं? जन्म घेऊन यायचं, 7 जन्म घेऊन मला उठवायला इथं. खाताय पिताय पसारताय शायनिंग हाणताय वरण दुसऱ्यावर. 10 टाइम तर लागतंय सगळं बघा, पसारला गडी बघा.
तू काय चिडील लावती?
बापाच्या लाडके का
ग बस मम्मी.
ते कशाला चिडी लावती? आई एवढं करते ती काय नाही बापाच्या मायाच्या. आईने केलेलं कुठं जातंय कुणास ठाव. म्हणून तर मी सगळं सोडून दिलंय, व्हिडिओ फिडिओ सगळं सोडून दिलंय. फक्त आता स्वतःला आहे ना जेवढं काय 10-5 रुपये लागतील ना एवढंच व्हिडिओ पण काढायचं आणि स्वतःच बघायचं. आता असं ठरवलंय. कुठं असल्यांदा बसता ही करत, डोक्याला ताण करत, जास्त विचार नाही करायचा कोणाचा. आपलं आपण जेव्हा भूक लागल तेव्हा करायची, खायचं. आणि स्वतः तिकडं करू, घरात आणू नाही आणू, घेणं देणंच नाही. वैतागलाय जीव माझा एकटीचा पण करू करू सगळं. व्हिडिओ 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 नाही काढत का? काढू मी व्हिडिओ? कोणासाठी काढायच्यात मला व्हिडिओ आणि फिडिओ? हा मग सगळं परपंचासाठी करून दमली, वैतागला जीव. आपल्या जीवाचा विचार करणारा कोण नाही तर काय हे करायचेत वय. गरदाड खायापुरती घे हाय ती सगळी, गोड बोलून खायापुरती. आणि आपण 4 पैसे कमावलं ना आपल्या जीवाला त्रास करून, मग दिसत्या सगळ्याला पैसा पैसा पैसा, मग सगळ्याला पैसा दिसतो या.
पण आपल्या जीवाला कोण नाही. आपल्यापाशी आहे तर जगापाशी आहे, आपल्यापाशी नाही तर कोणापाशी नाही. ज्या वेळेस आता मी जर नाही ना चार पैसे कमावलं मग नाही कोणाला गोड नाही दिसायचे, म्हणजे कोणाला नाही व्हायची. पण ज्या वेळेस मी कमवलं ना तेव्हा पैसा दिसल, मग ती कसा कमावती, किती जीवाला त्रास होतो हे नाही कोणाला दिसत. आणि नुसता कान पाडून एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं ना. असली माणसां जीवनात खरंच कोणाला भेटू नाही ती बाया. कानपाडी खायच्या कामाची, कान पाडून ऐकायचं आणि एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. आणि मी लय काम करतो, मी लय दगडी खंदली, बाराशिव गेला होता दगडी खांदायला. लय डोक्याला ताण आहे भाऊ बहिणीनं, काय सांगायचं तुम्हाला. म्हणूनच हो का माझं काय काय टायमाला व्हिडिओ येत नाही तर टेन्शन मध्ये टाकतच नाही मी. कुणाला कमवायचंय आणि हे असल्या नवऱ्याला वय पडू दे की तिकडं करू द्या, त्याची लेकरं बाळ सांभाळू द्या, नाही तर वाऱ्यावर सोडून देऊ द्या. काय करायचंय मला बघू किती दिवस मला बी बघायचं या. मस्त मी ठेवला लाड लाड पोसून, हमालीचं काम करत होता बी, मग तवा बी माया दया आली, काम बंद करून ठेवलाय घरी, सेवा कराय माझी. रोज मला अशी झाशीच्या राणीवाणी काय म्हणतात ते, काय म्हणतात हे हलावतो पंखा असा, परत हातपाय दाबतो नवरा. इतकं माझं बायकोचा त्रास घेतोय नवरा. आणि वरनं एवढं करून बी त्याच्या माणसांचं बोलून घ्यायचं, घेण्या देण्याचं. कोण्या देवाने सांगितलंय बोलायचं घ्यायचं साऱ्या दुनियाचं बोलून. ह्याला बी पोस काय म्हणतात का नाही, पोसायचा नवऱ्याला बी. आणि ती काय बोललं ना तरी त्याच्याच नादात असतोय ती. मग कोणच्या नादात असतोय कोणास ठाव. फोन घ्यायचं घेऊन दिला फोन तर ते फोनच डोळं ना डोळं एवढं भुंगच भुंग तरी बरं, एवढ्याला डोळं झालं ते भुंग. 24 तास ते काय म्हणतात ह्या एवढ्या फोकसनीच फोन बघत बसतो ना. आता म्हणतो मला डोळ्याच्या दवाखान्यात नाही, असाच मिच मिच करत हिंडकी बाबा, असा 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 असा. कोण दवाखान्यात नाही मोकळा आहे होय, बघितलं का? मला दवाखान्यात नाही नवरा म्हणतो, मला दवाखान्यात नाही. बायकोने जे म्हणायचं ना ते नवराच म्हणतोय मला दवाखान्यात घेऊन जा. काय करायचं मग अशा नवऱ्यांचं काय करायचं सांगा तुम्ही, काय करायचं? आणि आपण बोललं की आपलं तोंड दिसतं, आणि माझं तोंड तर काय राहत नाही, माझं तोंड तर अजिबातच राहत नाही. खरं सांगते मी भाऊ बहिणीनं तुम्हाला. भात केला तरी रुततोय नरड्याला, हितनं उतरत नाही भात खायला.
मुड्यावानी आता ऐकून घेईल गप गप, परत हाय तीच लेवल. आणि कसं बोलायचं, बोलायचं कसं? आणि पोरीला तर लय बापाची किव येते भया. बापाला तर उलीस एवढं आई मर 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 मरती त्यांच्यासाठी, पण नाही दिसायचं त्यांना. पण बापाचं लय येतं, बापाची लय माया आपाट, पण आईची नाही. आईला आहे ना, आईनं किती जरी जीव तोडून त्यांना आहे ना हे केलं ना, सगळ्या गोष्टी आणून दिल्या, काय केलं तरी आईचा नाही एवढा बापाचा पुळका येतोय. म्हणूनच बापाला करू द्यायचंय आता सगळं. ए का आली बघ तुझ्याकडं, अशी दुमती तिमती करते ना तिथं येऊन. काय म्हणते ग? हो का? काय म्हणते ग बाय? काय म्हणते काय? झपटवीन चांगल्या झपटवीन.
काय नाही म्हणलं, सत्य आहे काय. मी काहीच नाही म्हणलं, हे म्हणले.
नुसत्या दात काढते ते. मी आहे ना आपला संताप करते जीवाचा आणि ह्या दात काढते ते. काय म्हणायचं आता ह्यांना?
अयो मम्मी, काय केलं ग?
कान फड फोडती तुमची, कान फड. दांड झाल्यात तुम्ही पण तुमच्या बापावाने दांड. दांडगापणा बापाचा तुमचा सारखाच आहे दांडगापणा. म्हणून 2-3 दिवस झालं भाऊ बहिणीनं मी आपण काय केलंय माहितीये का? नुसतं आरामशीर टीव्ही बघत बसायचं, कुणाची एक नाही. चला निघा बाहेर, खोली मोकळी करा सगळ्यांनी. एकटा जीवन सदाशिव, एकटा जीव. जेवत नाही दिवस दिवसभर मी, त्याच्यामुळं मला काय नाही कमावलं नाही कमावलं तरी. हा, कवा खाल्लं कवा नाही असं असतंय माझं. ह्यांनाच लागते सारखी ताट मोर चटकारत्याला आणि खातेली. काय करायचंय मला? तुम्हाला पण जरा काढायच्यात हाताखालून. थांबा थांबा थांबा, बाप तशा लेकी चांगल्या जरा बडावती बापावानी. ठीक आहे, पसरले साहेब आजगर पसरलेवानी. आता काय झालंय ना भाऊ बहिणीनं, ती राग आपलं ह्याच्यात टेन्शन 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 म्हणते साहेब, राग बी काढते दुसऱ्यावर. पण कसं आहे माहितीये का, खायला बसल्यावर राग येत नाही साहेबांना. आताच अर्ध बघुलं भात, लोणचं हलवाय काढलं होतं ना खाली लोणचं, प्लेट भर लोणचं, अर्ध भगुलं भात खाऊन सुस्तावल्यात आता आज गरावानी. आता जवळ ती ढेंबाळलेलं जिरत नाही तवर साहेब उठत नाहीत. उठत्याल, तिथून पुढं चहा मागत्याल. एखाद्या काय म्हणतात आमदार खासदार किंवा एखादे लाख 2 लाख रुपये पगारीवाले साहेब असतात ना, तशी साहेबांची गत आहे. आणि तुम्ही दिसल पूनम ताईचं तोंड, बोलाय गेल्यावर दिसतं आपलं तोंड. पण आता साहेब मज्जात आता झोपणार बघा तिथं. चांगलं तरसावानी खाऊन पिऊन फुगल्या तया. आणि मग आता तिथून पुढं उठणार आणि मग ते 100 वेळा अंगावर पाणी घेणार आणि मग म्हणणार चहा आणा, बिस्किट आणा. आणि आम्ही आपलं हाय हाताखाली. मी तर नाही करत, मी सोडून दिलंय करायचं हाताखाली. हा.